सोलापुरातील मोहोळ परिसरातील लांबोटी येथून एक मोठी बातमी समोर आली आहे. फरार आरोपी शाहरुख शेख उर्फ शाहरुख अट्टीचा पोलिसांनी encounter केल्याची माहिती समोर आली आहे. मोहोळ येथील लांबोटी येथे पहाटेच्या सुमारास गुन्हा शाखेचे पोलीस हे शाहरुखला पकडण्यासाठी गेले होते. त्यावेळी शाहरुखने पोलिसांवर हल्ला केला. त्यावेळी त्याचा encounter करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. राम काउंटरमध्ये शाहरुख अट्टीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, राहणार गल्ली नंबर 23 ए सय्यदनगर, हडपसर, पुणे असे पोलिसांच्या चकमकीत ठार झालेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. शाहरुख शेख याच्यावर पुणे शहर आणि जिल्ह्यातील हडपसर, वानवडी, कोंढवा, काळेपडळ या पोलीस ठाण्यांमधून सुमारे 15 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मोकाच्या गुन्ह्यात शेख हा फरार होता. पुणे क्राईम ब्रांचच्या पथकाला शेख हा लांबोटी येथील त्याच्या नातेवाईकांच्या घरी असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून पुणे क्राईम ब्रांचच्या पथकाने मोहोळ पोलीस ठाण्याच्या मदतीने लांबोटी येथे शनिवारी रात्री शेख याला पकडण्यासाठी संयुक्त मोहीम राबवली होती. यावेळी पोलीस आपल्याला पकडण्यासाठी आल्याचे दिसताच पोलिसांवर शेख याने त्याच्याकडील पिस्तुलाने गोळीबार केला. त्यामुळे पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल केलेल्या गोळीबारामध्ये शेख याचा मृत्यू झाला. याची माहिती मिळताच solapur ग्रामीण जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मोहोळ पोलीस ठाणे येथे भेट दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.